नारेणगाव मध्ये विकास कामाच्या उद्घाटनाचे बोल आम्ही प्रत्येक गावात तिथे तिथल्या सरपंचांना आणि ग्रामपंचायत केलेलं आहे कालच शिरोली बुद्रुक मध्ये झालं तिथे जे सरपंच आहेत प्रदीप थोडे ते काँग्रेस पक्षाचे आहेत त्यांना घेऊन आम्ही सगळे भूमिपूजन उद्घाटन केले त्याच्या आधी दिवशी आम्ही येडगाव मध्ये केलं तिथे सरपंच ती बॉडी विचाराचे आहे ते हर शेने त्यांना सगळ्यांना घेऊन आम्ही केले की के। शैलेश बरोबर म्हणून ह्या गावात तर आपण प्रत्येक पदाला तर रिस्पेक्ट दिला पाहिजे शेवटी मी आमदार झाल्यानंतर मी जरी राष्ट्रवादीचा असलो तरी मी जुन्नर तालुक्याचा आमदार मी प्रत्येक नागरिकाचा आमदार आहे ह्या गावचे जरी सरपंच असले तरी ते सरपंच ह्या गावातल्या प्रत्येक नागरिकाचे ते एका पक्षाचे नाही म्हणून आम्ही रिस्पेक्ट म्हणून त्यांचा फोटो तिथं लावला तो लावल्यानंतर आमच्या मुलांना सरपंच यांचे मिस्टर यांचे फोन आले ते काढून टाका फोटो काढून टाका आम्हाला आमच्या नेत्यांचा प्रेशर आहे मग त्याला सांगितलं मला नंबर दे मी बोलतो मग पंकजा बाळाशी बोललो तर ते पण माझ्याशी बोलली की आपण आम्ही एका पॅरलमधून निवडून आलो आणि ज्यांकडून ज्यांच्याकडून निवडून आले ते आमच्या नेत्यांचं असं म्हणणं आहे की ते बोर्डवर फोटो लावल्यानंतर संभ्रम निर्माण होतो ठीक आहे म्हटलं आम्ही मला आधाराच्या घावड्यारी रिस्पेक्ट म्हणून तो फोटो लावलेला आहे तुम्ही त्यांच्या नेत्यांच्या मनात निवडून आले हे जरी गोष्ट खरी असते तर मी आता तुम्ही करायला पुरतं तुम्ही गावाच्या सरपंच आणि तुम्ही त्या कार्यक्रमाला या की म्हणून आम्हाला कार्यक्रमाला येण्यासाठी गैरबंद आहे ठीक आहे म्हणून गैर जबरदस्ती करत नाही मग एक रिस्पेक्ट म्हणून आम्ही फोटो टाकले राहून द्या तर त्यांनी पण मला रिक्वेस्ट केली विनंती केली आणि म्हटले की आमची विनंती साहेब की आमचे फोटो नको ते नको म्हटलं आता आम्ही बोललो ॲज अ रिस्पेक्ट म्हणून छापले होते मग ते परत आम्ही झापले शेवटी त्यांचं जे मत असेल त्याच्याप्रमाणे आम्ही चालतो चांगल्या मार्गाने आम्ही चालणार आहे सरपंच बाईबद्दल आमचं तुमत नाही पण त्यांच्या मागचे नेते म्हणजे कशा पद्धतीने वागतात ते नारायणकर नारायणगावकरांनी लक्षात घ्यावं असं माझं मत लाडक्या बहिणींनी लाडक्या बहिणींनी तुमच्यावर आरोप केलेला आहे का बेटा बापापेक्षा चार पावलं पुढे गेला हो मग आता प्रत्येक पोराने बापापेक्षा पुढे गेलंच पाहिजे दुसऱ्याचे काय म्हणते मी तुमच्या कोण काय म्हणतात त्याच्या उत्तराला मी बांधित नाही मी नारेंगाव मध्ये आज जी विभूष करतोय तिथे अधिकारी आहेत त्यांना कायदे कानून नियम हे सगळ्या गोष्टी माहीत आहे आणि जुन्नड तालुक्याला हे तुला माहीत आहे कोण रामेबाज आहे आणि कोण सच्च्या मागे काम करतो म्हणून त्यांच्या उत्तर द्यायला मोकळा नाही मला भरपूर काम आहे सगळे महिला अल्पसंख्याक सरपंच आहेत त्यांच्यावर दादागिरी दडपशाही असा आणण्याचा प्रकार होतोय का तुम्ही तालुक्याचे आमदार मी त्याच्याबद्दल काही भाष्य करणार नाही ते वाहवाळ कुटुंब त्यांच्या वडिलांपासून आमच्या बेमकी साहेंपर्यंत अत्यंत घरोब्याचे संबंध आहेत ते ह्या गावचे सरपंच झाले याचा आनंद आम्हाला पण झाला कारण आमचं कौटुंबिक आंद आहे शेवटी त्यांच्या नेत्यांनी त्यांना जर काही सांगितलं असेल त्यांना ते फॉलो करणं आहे पण त्यांनी कसं वागावं हे त्यांचं आहे त्यांच्या नेत्याचं कसं वागणं आहे गावकांनी लक्षात घ्यावं असंच म्हणजे सरपंचा प्रश्न असा होता एक महिला सरपंच आहे निवडणुकीपूर्वी पक्ष पॅनल निवडून आले ते अख्ख्या गावाचे असतात जर हे शासकीय कार्यक्रम असेल तर सरपंचांनी यायला हवं त्यांनी त्यांच्यावर अशा प्रकारे दबाव टाकणं कितपत योग्य तुम्ही तालुक्याचे प्रथम नागरिक आहात तो त्यांचा विषय मी भाष्य करतो ताज्या घडामोडी आणि नवनवीन माहिती मिळवण्यासाठी समाज दर्पण या यूट्यूब चॅनलला सबस्क्राइब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा